नमस्कार मंडळी, उद्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आलेली आहे दत्त जयंती. गुरुवार हा भगवान श्री गुरुदेव दत्तात्रय यांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती जी आहे तर ती आलेली आहे. त्याचबरोबर हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील आहे. दत्त जयंती गुरुवारी येत असल्याने तो दिवस अधिक शुभ मानला जातो, कारण गुरुवार दत्तगुरु आणि दत्तावतार यांच्या पूजेसाठी समर्पित आहे. म्हणून यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती ही अतिशय खास आणि विशेष मानली जाते, कारण यावर्षी दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. दत्त जयंतीला गजकेसरी योग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग, शुभ संयोग हे तीन योग आहेत. गजकेसरी योग गुरु आणि चंद्र यांच्या संयोगाने तयार झाला होता. अमृतसिद्धी योग आणि कृत्तिका नक्षत्राचा संयोग देखील महत्त्वाचा मानला जातो. भगवान दत्तात्रेयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे एकत्रित रूप आहेत आणि म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने हे तिन्ही देव जे आहेत तर ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला, त्यामुळे दत्त जयंती ही प्रदोष काळात साजरी केली जाते. दत्त महाराजांचा पाळणा हा संध्याकाळीच हलवला जातो. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती ही गुरुवारी चार डिसेंबर रोजी येत आहे, त्यामुळे दत्त जयंती मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात भक्त साजरे करतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयासह लक्ष्मी नारायणाची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. सोबतच या दिवशी व्रत करून दत्ताची पूजा केल्याने, घरात हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेलाच माता पार्वतीने विश्वाला अन्न पुरवण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा जन्म घेतला आणि म्हणून या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. आणि म्हणून अनेक धार्मिक दृष्टिकोनातून ही मार्गशीर्ष पौर्णिमा खूप विशेष आणि महत्त्वाची खास मानली जाते. भगवान दत्तांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळे या दिवशी दत्ताला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान दत्त हे त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रेयांना चोवीस गुरूंपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासूनच सुरू झाला आहे असे मानले जाते. या दिवशी दत्ताची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने जास्त कार्यरत असते आणि या दिवशी दत्ताची मनोभावे नामजप उपासना केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. दत्त नामजप केल्याने आध्यात्मिक उन्नती साधता येते, ज्यामुळे व्यक्तीला उच्च चैतन्याचा अनुभव येतो. प्रारब्धामुळे निर्माण होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी किंवा त्यावर मात करण्यासाठी दत्त नामजप मदत करतो. दैनंदिन जीवनातील अडचणींवर आणि संकटांवर मात करण्यासाठी दत्त नामजप एक प्रभावी उपाय मानला जातो. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकत्रित रूप आहेत. पद्मपुराणानुसार या देवाने जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला होता. या तिन्ही देवांचा एकच अवतार आहे, ते म्हणजे दत्तगुरू. दत्तगुरू हे भगवान विष्णूंचाच एक अवतार मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्या उपायाचं, त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते.
दत्त जयंती हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व वाईट संकट, अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती पाच डिसेंबरला सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती चार डिसेंबरला साजरी करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आप व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी व्रत केल्याने दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच व्रत करून या दिवशी दत्तगुरूंची पूजा केल्याने ज्ञान आणि मार्गदर्शन मिळते. तसेच हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो त्या व्यक्तीला ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक आपण उपाय पाहणार आहोत. उद्या गुरुवार मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. घराकडे माता लक्ष्मी धावत येईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे? तसेच या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच तुम्हालाही श्री गुरुदेव दत्तांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे किंवा मग तुम्ही सायंकाळी चार वाजल्यापासून ते रात्री सात वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. कारण पौर्णिमा तिथी ही गुरुवारी दिवसभर आणि पूर्ण रात्रभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय सकाळी बारा वाजण्याच्या आत किंवा सायंकाळी चार वाजल्यापासून ते रात्री सात वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. तसेच या व्हिडिओमध्ये आपण अजूनही काही उपाय पाहणार आहोत जे आपल्याला या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचे आहेत. ज्या घरात उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा ही देखील देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्ही उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला हे उपाय तुमच्या घरामध्ये केले तर तुम्ही स्वतःहून तुमच्या घरामध्ये झालेलं परिवर्तन पाहू शकता. तुमच्या घरामध्ये जी काही किरकिर चालू होती, जी काही भांडणे सुरू होती किंवा ज्या काही आर्थिक समस्या होत्या, ज्या काही वारंवार आजारी पडण्याच्या समस्या होत्या त्या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या दिसून लागेल.
बऱ्याच वेळा तुम्ही पाहिला असेल की आपण कधीतरी कोणाच्या तरी घरी जातो, तिथे गेल्यानंतर आपल्याला त्या घरातील जी सकारात्मक ऊर्जा आहे ती मनाला एक शांती देऊन जाते, मनाला प्रसन्न वाटतं. पण त्या घरातून जेव्हा आपण आपल्या घरात येतो तेव्हा आपली अचानक चिडचिड होऊ लागते. आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे सुरू होतात आणि आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आहे, नजरदोष लागलेला आहे असं आपल्याला सतत जाणवत असतं. परंतु जर तुम्ही उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला या गोष्टी तुमच्या घरात केल्या तर तुम्हाला या सर्व समस्या कुठेतरी हळूहळू संपुष्टात आलेल्या दिसतील. तुमच्या घरामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत, ज्या काही तुमच्या घरामध्ये वाईट गोष्टी आहेत तर त्यासुद्धा शंभर टक्के या उपायाने कमी होतात. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत राहील, तुम्हाला घरामध्ये काम करण्याचा उत्साह वाढेल, तसेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीच्या कृपेने सुख, शांती, समृद्धी ही देखील टिकून राहील. तुमच्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या देखील कमी होतील आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तुम्हाला भाग्याची, लक्ष्मीची साथ मिळेल आणि तुमच्या घरावर, तुमच्यावरती लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगतीचे मार्ग खुले होतील. आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. ज्या काही सर्व गोष्टी आहेत ज्या तर त्या तुमच्या आयुष्यात घडू लागतील. जी काही भरपूर काळापासून तुमची रखडलेली कामे होती तर ती देखील पूर्ण होतील. कारण आपल्याला फक्त पैसाच हवा असं नाही, आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्या घरातील वातावरण अनुकूल असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि जिथे आपल्या घरामध्ये वातावरण अनुकूल, शांत आणि प्रसन्न असतं तिथेच लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्या घरात अखंड वास करत असते. आणि म्हणून पौर्णिमेच्या दिवशी या काही प्रभावी उपाय आणि सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि दत्त जयंतीला केलेले हे उपाय कधीच वाया जात नाहीत. त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे. कारण बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा येत असते आणि जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा सर्वस्व आपल्यावरती असतं की आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घ्यायची आहे की नकारात्मक ऊर्जा. आणि या गोष्टीसाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल हे टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्याला जी काही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आहे तर ती पूर्णपणे संपुष्टात येते आणि हळ हळद हे लक्ष्मीला आकर्षित करते, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, आपल्याकडे धनाला आकर्षित करते. आपलं घर जे आहे तर ते देखील स्वच्छ करायचं आहे. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपल्या घरातील जाळी जळमाटे हे पूर्णपणे काढून आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे.
त्याचबरोबर आपलं घर स्वच्छ करताना मुख्य प्रवेशद्वारापासून ते घराचा जो शेवटचा कोपरा असतो तिथपर्यंत आपण झाडू मारून नेत असतो. परंतु असं न करता आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर तिथून आपल्याला झाडू मारत मारत घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचा आहे. तिथून घरातील कचरा आपल्याला भरून घराच्या बाहेर जो आहे तर तो टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा जी आहे तर ती आपल्या घरातून बाहेर जाते. आणि फक्त याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी याच पद्धतीने झाडू मारायचा असतो. स्नान करून झालं की स्वच्छ कपडे परिधान करायचे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. थोडंसं गंगाजल, गोमूत्र असेल तर ते सुद्धा टाकायचं आहे किंवा तुम्ही फक्त हळद टाकली तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावर, मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल. एखादी मातीची पणती घ्या किंवा एखादा धातू धातूचा दिवा घ्या. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, तूप किंवा तेल घालायचं आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, तुमची उजवी बाजू असणार आहे तर तिथे तुम्हाला हा जो उपाय आहे हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन करू नका, पण अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं असतं, कारण यामुळे धनाची देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिच्या कृपेने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य, अलक्ष्मी ही आपल्या घरापासून दूर राहते. आणि म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, पाणी किंवा तुम्ही गंगाजल टाकून त्याची पेस्ट बनवा. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. कुंकवाचं तुम्हाला गंध तयार करायचा आहे. हा गंध तयार केल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलं आहे तर तिथे उंबरठ्यावरती डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईन या तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण स्वस्तिकच्या या मर्यादा असतात आणि जर असे अर्धे स्वस्तिक आपण काढले अपूर्ण तर त्याचा कुठलाही शुभ फळ आपल्याला प्राप्त होत नाही. यानंतर आपल्याला त्याच कुंकवाने आपल्या उंबरठ्याच्या अगदी मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून उंबरठ्यावरती आठ कुंकवाचे टिपके द्यायचे आहेत. स्वस्तिक काढण्यासाठी बनवला होता तोच कुंकवाचा गंध तुम्हाला घ्यायचा आहे. आणि ज्या प्रकारे आपण कलश पूजन करत असतो तर त्या कलशावरती आपण जे म्हणजे आठ बोटे ओढत असतो, अगदी तीच ही आठ बोटे ओढण्या अगोदर तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. यानंतर कुंकवाचं एक बोट काढल्यानंतर तुम्हाला आधी लक्ष्मी, यानंतर दुसरं बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, तिसरं बोट ओढल्यानंतर वित्तलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी असे तुम्हाला आठ नावं घेऊन ही अष्टलक्ष्मीची आठ प्रतीक जे आहेत तर ती काढायची आहेत. आठ लाईन जे आहेत तर ते तुम्हाला द्यायचे आहेत किंवा कुंकवाचे आठ टिंब हे उंबरठ्यावरती दिले तरी सुद्धा चालेल. तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जर मार्गशीर्ष पौर्णिमेला अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील सर्व अडचणी, संकट, दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, आरोग्य, ज्ञान, यश हे प्राप्त होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याला हळद, कुंकू, अक्षदा, लाल रंगाची फुले आहेत तर ती तुम्हाला अर्पण करायची आहेत. तिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे तर त्यावरती सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा आहेत तर त्या अर्पण करायच्या. लाल फूल अर्पण करायचं आहे. स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र कुंकवाने तुम्हाला लिहायचा आहे आणि त्या स्वस्तिकची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ही सगळी पूजा तुमची उंबरठ्यावरती करून झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर एक छोटीशी रांगोळी सुद्धा या दिवशी काढायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि हा देखील आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही जिथे दिवा प्रज्वलित केला आहे तर तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर ही चणा डाळ तिथेच राहू द्या. सायंकाळी तुम्ही चार वाजल्यानंतर ती चणा डाळ उचलून घ्यायची आहे. तो गूळ चणा डाळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. चार वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय केला तर संध्याकाळी सात नंतर ती चणा डाळ उचलून तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. खूप महत्त्व आहे, कारण दत्तगुरूंचा तुम्ही कोणताही फोटो बघितला असेल तिथे चार कुत्रेने एक गाय असे. गाय हे दत्तगुरूंचे वाहन आहे, म्हणून या दिवशी गायीची पूजा करायला खूप महत्त्व आहे. म्हणून अशा पद्धतीने हा चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. परंतु खाऊ घालण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम काही वेळासाठी उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला तो चणा आणि गूळ डाळ चणा डाळ आणि गूळ हा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅस शेगडीची पूजा करायची आहे. गॅस शेगडीच्या पाठीमागे जिथे कुठे जागा असेल तिथे एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे, कारण या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे. साक्षात आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करत असते आणि म्हणून आपल्या स्वयंपाकघराची पूजा या दिवशी आपण अवश्य केली पाहिजे. ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढा. स्वस्तिकची देखील हळद कुंकू वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. तसेच एक दिवा प्रज्वलित करून तुम्हाला दिव्याने ओवाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी धन, पैसे, दागिने ठेवण्याच्या जागी एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकची देखील आपल्याला धूप दीपाने ओवाळून पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. तुळशीच्या वृंदावन असेल तर तिथे काढा किंवा जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही आवर्जून तुळशीजवळ एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे, कारण तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून या दिवशी तिथे सुद्धा एक स्वस्तिक काढायला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे.
आपल्या देवघराची जी मागची बाजू असते तर त्या मागच्या बाजूला तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा जी आहे तर ती करायची आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि स्वस्तिक काढल्याने घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा आपल्याला कमी पडत नाही. ज्या ठिकाणी स्वस्तिक काढले जाते त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्ती राहत नाही, तिथे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेला हे जे स्वस्तिक आहे तर ते आपल्या घरामध्ये आवर्जून काढायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की दत्त जयंतीला आपण व्रत केले तर दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी, संकट, अडचणी यांचा त्याग होतो आणि दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. म्हणून घरातील एक तरी सदस्याने या दिवशी व्रत जे आहे ना तर ते आवर्जून करावं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला औदुंबर वृक्षाची देखील पूजा करायची आहे. तुमच्या घराजवळ औदुंबर वृक्ष असेल तर साक्षात भगवान श्री गुरुदेव दत्तांचा वास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. याला उमराचे झाड असेही म्हटले जाते. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री गुरुदेव दत्तांना दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे मानले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. आणि म्हणून तुम्ही पाहिला असेल की उंबराच्या झाडाला बारा महिने फळ जे आहे तर ते दिसतात. आणि या झाडाचं पूजन जर आपण केलं तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडाचं जर आपण दर्शन केलं तर आपल्यामध्ये असणारी उग्रता जी आहे तर ती शांत होते. या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे जी आहेत तर ती नष्ट होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील गरिबी पूर्णपणे नष्ट होते. जी काही वाईट कर्म आपण केली आहेत ती सुद्धा नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. त्या औदुंबराच्या वृक्षाखाली स्वतः दत्त महाराजांनी श्री गुरुदेव गुरुमूर्तींनी देखील ऋषी मुनींनी मंत्रांची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर आपण जीव घातले तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना जेवण घातलेल्याचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. औदुंबर वृक्षाखाली बसून जर आपण निर्मळ मनाने शांततेने जर जप केला तर आपल्याला अनंत गुणांनी त्याचे फळ जे आहे तर ते मिळत असतात. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने आपण स्नान केले, आंघोळ केली तर आपल्याला भागीरथी नदीत स्नान केलेल्याचे पुण्य मिळत असते. आणि दत्त जयंतीनिमित्त आपण या झाडाची पूजा सेवा केली तर धनधान्य, संपत्ती, आरोग्य या सर्व प्रकारचे ऐश्वर सुख प्राप्त होते. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं तर ते टाकायचं आहे. यानंतर सोबतच तुम्हाला हळ थोडीशी हळद टाकायची आहे.
यानंतर आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्याचबरोबर एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते पिवळे करून घ्यायचे आहेत. त्याला थोडीशी हळद लावायची आहे आणि पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. यानंतर सोबतच तुम्हाला पांढऱ्या अक्षदा, हळद, कुंकू, अगरबत्ती हे देखील सोबत घ्यायचं आहे आणि थोडीशी थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडासुद्धा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे, म्हणजेच उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केला की दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. <clears throat> यानंतर त्या वृक्षाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहे. हे जल जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. जे तुम्ही एकवीस पिवळे तांदूळ करून घेतलेले आहेत अक्षदा, तर त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत असतानाच हे एकवीस तांदूळ त्या झाडाच्या खोडाजवळ मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला तिथे औदुंबर वृक्षाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर या झाडाला आपल्याला पिवळी फुलं असतील तर ती अर्पण करा. पिवळ्या रंगाची मिठाई असेल तर ती सुद्धा अर्पण करायची आहे, कारण पिवळ्या रंगाच्या वस्तू, पदार्थ हे दत्तांना खूप जास्त प्रिय आहेत. त्यानंतर आपल्याला या झाडाला अकरा किंवा एकवीस, तुम्हाला शक्य असेल तर एकशे आठ प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम, कारण दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी प्रदोष काळामध्ये झाला होता, म्हणून हा उपाय देखील तुम्ही प्रदोष काळामध्ये करू शकता. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, तुमची सर्व अडलेली कामे पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या भगवान दत्त भगवान श्री दत्तगुरू पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर ही सेवा तुम्ही करू नका, कारण सुतकामध्ये कोणतेही उपाय, सेवा, पूजा अर्चा जी आहे तर ती केली जात नाही आणि ती ग्राह्य देखील धरली जात नाही. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.